राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील School of Engineering and Technology, राष्ट्रीय सेवा योजना, इन्स्टिट्यूशन इनोव्हेशन काउन्सिल आणि राजारामपुरी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नशामुक्ती या विषयावर जनजागृतीपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक, कोल्हापूर होते. आपल्या भाषणात त्यांनी व्यसन आणि गुन्हेगारी यातील संबंध स्पष्ट करताना नशा ही केवळ व्यक्तीच्या आरोग्यासाठी धोकादायकच नाही आहे, तर कुटुंब आणि समाजाच्या प्रगतीला सुद्धा अडथळा आणते असं म्हटलं आहे. विद्यार्थ्यांना योग्य निवड करण्याचे आवाहन करत त्यांनी नशामुक्त सुदृढ समाज निर्मितीसाठी सजग होण्याचे आवाहन केले. न्यूरोसर्जन डॉक्टर संतोष प्रभू यांनी व्यसनामुळे होणारे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक दुष्परिणाम उलगडून सांगितले. व्यसनामुळे यकृत, हृदय, मेंदूवर गंभीर परिणाम होतातच, पण शैक्षणिक आणि सामाजिक जीवनावरही नकारात्मक परिणाम होतो, असंही त्यांनी नमूद केले. अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू यांनी फिअर ऑफ मिसिंग आउट या कारणामुळे तरुण व्यसनाच्या आहारी जात असल्याचं सांगून भावनिक बुद्धिमत्तेचा वापर करणे महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन केले. शिवाजी विद्यापीठ व्यवस्थापन परिषद सदस्य सिद्धार्थ शिंदे यांनी तरुणाईने आत्मनियंत्रण आणि स्वयंपरीक्षण करून नशामुक्त राष्ट्र उभारण्याची शपथ घ्यावी असे आवाहन केले. तर अध्यक्षीय भाषणात कुलसचिव डॉक्टर VN Shinde यांनी उत्तम नागरिक होण्यासाठी चांगल्या सवयी जोपासण्याचे आणि वाईट व्यसनांपासून दूर राहण्याचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन हर्षवर्धन पंडित यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर अजित कोळेकर यांनी केले. यावेळी शहर DYSP Priya Patil, Rajarampuri police ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, विद्यापीठातील प्राध्यापक, समन्वयक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच 350हून अधिक विद्यार्थी उपस्थित होते.